कथेचं नाव आहे सीसाॅ, भाग तिसरा, लेखक आशिष. भाग पहिला आणि दुसरा दोघांची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे. मागील भागात आपण की अमोली सियाला घेऊन बेडवर आली. तिला आता सियासोबत नक्की काहीतरी वेगळं घडलं आहे याची खात्री पटली. जवळ भार्गव पण नव्हता, पण तिने मनोमन निश्चय केला, सियाला यामधून बाहेर काढायचं. त्यासाठी वाटेल ते करायला लागलं तरी ती त्याची तयारी होती. ती रात्र ती सियाला जवळ घेऊनच जागून काढली. आता पुढे दुसऱ्या दिवशी सिया पुन्हा उठून एकदम नॉर्मल झाली. तिला रात्रीचं काहीच आठवत नव्हते, पण अशक्तपणा खूप जाणवत होता. भार्गवने सकाळी फोन करून अमोलीला तिच्या तब्येतबद्दल विचारलं. भार्गवला अमोलीने सियाबद्दल रात्री पुन्हा उठून बाल्कनीमध्ये जाऊन बडबड करणाऱ्याबद्दल सांगितलं. तेव्हा भार्गव बोलला, अगं लहान आहे, मुलांच्या स्वप्नात जे येतं खूप वेळेस रात्री ते झोपेत असताना बोलतात, खूप नॉर्मल आहे ते, असा काही विचार करू नको, मी येतोच आहे लवकर, फक्त एका दिवसाचा तर प्रश्न आहे, काळजी घे, ओके, असं म्हणत फोन त्याने ठेवून दिला. अमोलीने खूप विचार केला. तिने जे बघितलं ते भार्गवला सांगून काहीच फायदा नव्हता. या सगळ्याची सुरुवात त्या सीसॉपासूनच झाली होती. त्याचा छडा लावायचा आणि सियाला त्यातून बाहेर काढायचं, यासाठी तिला या मधल्या जाणकारांची मदत पाहिजे होती. म्हणून काही दिवसापूर्वी तिच्या मैत्रिणीने तिच्या घरावर ओढवलेला प्रसंग सांगितला होता आणि तिला ज्यांनी मदत केली होती त्यांच्याबद्दल पण सांगितलं होतं. तिने पटकन तिला फोन लावून त्यांचा नंबर मागितला आणि थोडं वास्तूबद्दल विचारायचं आहे असं कारण सांगितलं. नंबर घेऊन तिने ताबडतोब त्या व्यक्तीला फोन लावून घडलेली घटना सांगितली आणि मदत करण्यासाठी विनंती केली. त्या व्यक्तीने सुद्धा तिचा पत्ता घेऊन तिला पूर्ण मदत करण्याचं आश्वासन दिलं. दुपारी ती व्यक्ती म्हणजेच अंगद तिच्या घरी आला. त्याला वास्तूचा आणि अशा अमानवी गोष्टीचा पूर्ण अभ्यास होता. अमोलीने त्याला आत्तापर्यंत घडलेली पूर्ण गोष्ट सांगितली. सिया झोपली होती. तिच्याजवळ जाऊन त्याने तिचा चेहरा बघितला आणि मागच्या बाल्कनीमध्ये जाऊन खिडकीमधून मागे दिसत असलेला सीसॉसुद्धा बघितला आणि त्याने अमोलीला सिया नक्कीच अशा अमानवीय शक्तीच्या संपर्कामध्ये आलेली आहे असं सांगितलं. अमोलीने अंगदला मदत करण्यासाठी विनंती केली. त्यावर अंगद तिला बोलला, माझ्याकडून जेवढं शक्य होईल ते मी नक्की करील, पण पहिले नक्की काय झालं आहे हे आपल्याला त्या जागेवर जाऊनच कळेल. तेव्हा संध्याकाळी त्याने तिला सियासोबत तिथे सीसॉजवळ जायला सांगितलं. तो त्यांच्या मागून येणार होता. मग अमोली सियाला घेऊन तिथे गेली आणि सिया सीसॉवर जाऊन बसली. ती झाडाजवळच बघत होती. मग झाडाजवळून पण थोडासा जोरात हवेचा एक झोक आला आणि सीसॉची वरची बाजू खाली आली आणि खेळ सुरू झाला.
सिया पुन्हा समोर बघत हसत होती. मग अमोलीने त्या बाजूकडे पाहून विचारलं, कोण आहेस तू? माझ्या मुलीच्या मागे का लागला आहेस? तरी पण काहीच उत्तर नाही. म्हणून अमोली रडू लागली आणि शेवटी त्यांच्या मागून अंगद आला. तो आल्या आल्या त्याच्याकडे सियाने बघितलं आणि ती हसू लागली. अंगदने एक लॉकेट सियासमोर धरलं आणि तिला विचारलं, कोण आहेस तू? बोल पटकन, नाही तर आता तुझी काही खैर नाही. सिया तरी पण दुहेरी आवाजात हसत होती. ते बघून अंगदनी ते लॉकेट तिच्या कपाळाला लावलं. तशी सिया जोरात किंचाळली आणि सीसॉवरून खाली फेकली गेली. ते बघून अमोली खूप रडायला लागली. पण सिया उठली आणि सीसॉच्या रॉडवर मधात उडी टाकून उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर खूप राग दिसत होता. अंगद तिला पुन्हा बोलला, सांग तुझं नाव काय, कोण आहेस तू? त्यावर सियाच्या तोंडून वाक्य बाहेर पडलं, मी दीपक आहे, दीपक. ही माझी जागा आहे, मला मारलं त्यांनी, असं म्हणत खाली पाहू लागला. अंगदने त्याला विचारलं, कोणी मारलं तुला आणि सियाला का पकडलं आहेस तू? त्यावर सिया रडायला लागली आणि त्याच आवाजात बोलली, काय दोष होता माझा, मला मारलं, इथेच झाडाजवळ बसलो होतो मी. आणि सिया माझी आता बहीण आहे छोटी, ती मला दादा म्हणते, मी तिच्यासोबत खेळणार आता, जर तुम्ही माझ्या मधात आले तर मी हिला घेऊन जाईल, असं म्हणत म्हणत पुन्हा सिया मागे उडी मारून जमिनीवर आली आणि झटका लागून बेशुद्ध झाली. अमोली आणि अंगदने तिला उचललं. अमोली सियाला मांडीवर घेऊन खूप रडत होती. अंगदने तिला धीर दिला आणि ते घरी गेले. सियाला बेडवर ठेवून अमोली अंगदला म्हणाली, प्लीज माझी मदत करा, माझ्या सियाला वाचवा, तिच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. त्यावर अंगद तिला बोलला, हे बघ अमोली, मी आजपर्यंत खूप साऱ्या केसेस बघितल्या आहेत, त्यामधून सियासोबतची घटना खूप दुर्मिळ आहे. सियाला एका लहान मुलाने झपाटलं आहे, तिच्यापेक्षा 3-4 वर्ष मोठा असेल, कदाचित 10-11 वर्षाचा, आणि त्याच्या बोलण्यावरून त्याला त्या जागी कोणीतरी मारलं आहे. तो तिथे राहत असेल कदाचित, आणि आपण त्याला कितीही विचारण्याचा प्रयत्न केला तरी तो जास्त काहीच सांगणार नाही. तो सुद्धा लहानच आहे आणि हट्टी पण, त्यामुळे त्याला सियापासून वेगळं करणं खूप कठीण आहे, कारण त्याला इतक्या दिवसानंतर शरीर भेटलं आहे आणि ते पण एका लहान मुलीचं, तर त्याला फक्त तिच्यासोबत खेळायचं आहे. त्यावर अमोल म्हणाली, प्लीज असं म्हणू नका, यावर काहीतरी तर इलाज असेल. आम्ही सियाला हे घर सोडून दूर कुठेतरी घेऊन जाऊ, तेव्हा तर ही समस्या सुटेल ना. त्यावर अंगद बोलला, तुम्ही जर सियाला इथून घेऊन जायचा प्रयत्न केला तरी तो सियाला सोडणार नाही. कदाचित तो सियाला त्याचं वाक्य मधातच तोडत अमोली त्याला बोलली, प्लीज असं म्हणू नका. सिया आमचा प्राण आहे. आम्ही तिच्याशिवाय जगूच शकणार नाही. दुसरं काहीही सांगा, मी ते करायला तयार आहे. त्यावर अंगद तिला विचार करून बोलला, हे बघ अमोली, मी तुला फक्त मार्गदर्शन करू शकतो. यात मला तुला मदत करायची इच्छा असून पण मी करू शकणार नाही. ही लढाई तुझी तुलाच लढायची आहे. हा जो कोणी दीपक आहे याच्यासोबत खूप वाईट घडलं आहे, त्यामुळे तो एकटाच पडला आहे आणि आता त्याला सिया भेटली आहे. आणि जर त्याला तिच्यापासून अलग करायचा प्रयत्न केला तर परिणाम वाईट होऊ शकतात. म्हणून तूच आता त्याच्याशी बोल, तो तुला सगळं सांगू शकतो. आणि अजून एक चांगली गोष्ट तुला सांगतो, दीपकने सियाला त्याची छोटी बहीण मानलं आहे, त्यामुळे तो तिच्यासोबत काहीही वाईट करणार नाही आणि तुला पण तो इजा करणार नाही. यापुढचं सगळं मी तुला आता बोलून सांगणार नाही, मी तुला चिठ्ठीत लिहून देतो. कारण सिया जरी झोपलेली वाटत असली तरी आपल्या सगळ्या गोष्टी तिच्यापर्यंत पोचत आहेत. आता मी निघतो, कारण माझ्या उपस्थितीमध्ये याचा काहीच उपयोग होणार नाही. मी उद्या संध्याकाळी येईल, तेव्हा पुढचं काम मी करेल. असं म्हणून त्याने तिला एक संदेश लिहून कागद दिला आणि तो निघून गेला. त्या रात्री नेहमीसारखं सिया पुन्हा खिडकीजवळ जाऊन बसली आणि एकटक बाहेर बघत बसली. अमोली तिच्या जवळ न जाता फक्त तिला बघत बसली. थोड्या वेळाने पुन्हा सिया झोपी गेली. अमोलीने तो कागद देवासमोर जाऊन वाचला. त्यामधल्या लिहिलेली गोष्ट समजून घेतली आणि ती रात्री त्या सीसॉजवळ गेली. झाडाला प्रदक्षिणा मारून तिने तिथली थोडी माती हातात घेऊन मंत्र म्हणून ती माघारी जायला निघाली. तर अचानक जोरदार धक्का लागून ती पडली आणि झाडं सळसळ करू लागलं. सीसाॅ पण जोरात हलू लागला. पुन्हा उठून तिने उभं राहायचा प्रयत्न केला, पण झटक्यात तिच्या हातातील माती पडली. ती तिथेच खूप वेळपर्यंत रडत राहिली, पण काहीच फायदा नाही. म्हणून सकाळी पुन्हा ती घरी गेली. ती पुरती नाउमेद झाली होती, पण शेवटपर्यंत तिला लढा द्यायचाच होता. म्हणून तिने एक विचार केला. संध्याकाळी तिने सियाला घरीच बंद करून ठेवलं आणि ती स्वतः सीसॉजवळ आली आणि त्याच्यावर बसली. तिने दीपकला आवाज दिला, दीपक बघ, मी आली आहे. तुला माझ्यासोबत काय खेळ खेळायचा आहे तो खेळ, पण माझ्या सियाला सोडून दे. तुला कोणी मारलं हे मला माहीत नाही, पण माझा जीव घेऊन तुझं समाधान होत असेल तर आता मला मार. ते ऐकून झाडावरच्या पानाची जोर जोरात सळसळ सुरू झाली. अमोली आता खूप रडायला लागली होती. ती बोलली, प्लीज दीपक, माझ्यासमोर ये. मला सांग काय झालंय ते. तुला जे पाहिजे असेल ते मी देते, पण प्लीज सियाला सोडून दे रे. ती खूप लहान आहे. तिला तू बहीण मानतो ना छोटी. मी आई म्हणून तुला आज भीक मागते, सियाला सोडून दे.
असं म्हणत ती रडायला लागली. आणि तेवढ्यात सीसाॅ सुरू झाला. अमोली समोर बघत होती, पण तिला काहीच दिसत नव्हतं. इकडे संध्याकाळी भार्गव घरी आला, पण दरवाजाला फक्त बाहेरून कडी लावली होती म्हणून त्याने ती उघडली. आतमध्ये त्याला कोणीच दिसलं नाही म्हणून त्याने आवाज दिला, अमोली, सिया कुठे आहेत तुम्ही? मी आलोय. तेवढ्यात मागच्या रूममधून सिया धावत आली आणि भार्गवच्या गळ्यात पडली आणि रडायला लागली. तिला जवळ घेत भार्गवने विचारलं, सिया आई कुठे आहे? तर ती त्याला घेऊन मागे खिडकीजवळ गेली आणि बोलली, बाबा, आई तिथे सीसॉवर. भार्गवने खिडकीच्या बाहेर बघितलं. त्याला झाड खूप जोरात हलताना दिसलं. तो पटकन सियाला घेऊन तिथे गेला. तिथे अमोली एकटक समोर बघत सीसॉवर बसली होती. भार्गवने तिला आवाज दिला, अमोली तू काय करते आहे इथे एकटी? तेव्हा अमोलीने त्याच्याकडे बघितलं आणि जोरात हसायला लागली. भार्गवला ते दृश्य खूप नवीन होतं. सियाने पण अमोलीला आवाज दिला, पण अमोली त्यांच्याकडे बघून फक्त हसत होती. तिच्या शरीरामध्ये आता दीपकने प्रवेश केला होता. आणि तेवढ्यात तिथे मागून वॉचमन काका आले. त्यांना बघून अमोली पटकन उठली आणि त्यांच्या अंगावर धावली. यांनी मला मारलं, यांनी मला मारलं असं म्हणत तिने काकांना पकडलं. काका तिच्या हल्ल्याने एकदम खाली पडले. भार्गवला काय सुरू आहे काहीच समजत नव्हतं, पण तरी थोडं सावरून त्याने अमोलीला पकडलं. काका उठून उभे राहिले आणि म्हणाले, तुला माझा जीव घ्यायचा असेल तर घे, पण या मायलेकींना सोडून दे. काही क्षणातच अमोली बेशुद्ध पडली. सिया पण खूप घाबरली होती. भार्गवने अमोलीला सहारा देऊन विचारलं, काय झालं अमोली तुला? काका, काय सुरू आहे हे सर्व? त्यावर काका बोलले, मी सगळं सांगतो. आता गोष्टी अजून हाताबाहेर जायच्या आत याचा न्याय निवाडा झालाच पाहिजे. क्रमशः नक्की दीपकसोबत काय घडलं आहे ते आपण पाहणार आहोत पुढच्या म्हणजे चौथ्या आणि शेवटच्या अंतिम भागात. जर ही कथा आवडत असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच आमचा कथालेखन हा चॅनेल आवडत असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर कथेला आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर अशी कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.